नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील बालभारती मराठी या विषयाचा अभ्यास करणार आहोत. इयत्ता तिसरीमधील मराठी विषयामध्ये काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर पाहू. बालभारती रानवेडी मराठी बालभारती कविता नंबर 1 रानवेडी, पान नंबर आहे 1. तर पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण रानवेडी या कवितेतील अभ्यास करणार आहोत. ऐका, म्हणा, वाचा. प्रथम ऐकायचं आहे, म्हणायचं आहे. या कवितेमध्ये एक लहान मुलगी दिसत आहे. ती लहान मुलगी, तिला निसर्गाची खूप आवड आहे. पाणी, वारा, पाऊस, नद्या, त्याचबरोबर तिला डोंगर खूप आवडतात. याविषयीच आज आपण या कवितेमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर बालमित्रांनो, प्रथम आपण ही कविता तालासुरात गाऊ. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली. रानगवताची फुलं तिच्या कानामध्ये डुलं, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. आहो टणटणी फुलली तिच्या नाकामध्ये फुली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली. पोर माळावरती खेळली अन वाऱ्यासंग बोलली. वडपारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पानसरीचं बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गावात लोळली, पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली. गाई दांडाच्या वाटण चाली पंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. आली पाऊस पहाडी तवा गडदिक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली. अशी आपण छान चाल लावलेली आहे. तुकाराम धांडे यांनी ही निसर्ग कविता लिहिलेली आहे. तर बालमित्रांनो, आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊ. तर ही लहान मुलगी आहे, या मुलगीवर आधारित ही कविता आहे. या मुलगीला निसर्ग, डोंगर, नद्या खूप आवडतात. तर पाहू, चला याचे वाचन करू. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. इथे डोंगर दिसत आहे. तर या मुलगीला डोंगर खूप आवडतात. पोर डोंगरावर भाळली म्हणजे ती डोंगरावर जणू भुलतेच, डोंगराला पाहून ती भुलते. त्याच्या नादी लागून ती अख्ख्या रानात उड्या मारते, हुंडारते, फिरते, असं याचा अर्थ आहे. तर पुढे वाचू आपण. भाळली, भाळली याचा अर्थ काय आहे? भुलणे. तर तुम्ही वहीत लिहून घ्यायचं आहे. अख्ख्या रानात पांगली, अख्ख्या म्हणजे पूर्ण, पूर्ण रानामध्ये, संपूर्ण रानामध्ये ती इकडे तिकडे उड्या मारू लागली. रानगवताची फुलं तिच्या कानामध्ये डुलं, अन चाईचा मोहर गळ्यामध्ये गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामध्ये फुली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली, पोर डोंगरावर बाळली. तर रानामध्ये, डोंगरामध्ये विविध रानभाज्या असतात. तर रान गवत असतं, त्या रानगवताची फुलं तिने आपल्या कानामध्ये घातलेली आहेत. त्याचबरोबर तिने चाईचा मोहर याची माळ केलेली आहे, गळ्यामध्ये गळसर घातलेला आहे, म्हणजे गळ्यातली माळ बनवलेली आहे चाईच्या मोहराची. चाईचा मोहर, चाई म्हणजे काय? तर चाईचा मोहर म्हणजे शेंडवेलीची फुले असतात, ती छोटी छोटी फुले असतात, त्याला आपण मोहर म्हणतो. इथे चाईच्या मोहरापासून तिनं गळ्यामध्ये हार बनवलेला आहे. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामध्ये फुली, तिने नाकामध्ये छोटंसं फूल घातलेलं आहे, जणू काय मुकुट घातला आहे असे. अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. बुरांडी ही एक देखील रानभाजी आहे. या रानभाजीची फुलं तिनं केसामध्ये गजरा म्हणून घातलेली आहेत. पोर माळावर खेळली अन वाऱ्यासंग बोलली आणि डोंगरावरती भाळली. वडपारंबीचा झुला तिचा गेला आबाळाला, पानसरीची बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मग गवतात लोळली, पोर डोंगरावर बाळली. तर ही मुलगी आहे, माळावर खूप खूप खेळली. खेळत खेळत ते वाऱ्यासंगट ती गप्पा मारू लागली, वाऱ्याबरोबर बोलू लागली.
वडाच्या पारंबीला ती झोका घेऊ लागली, झुला घेऊ लागली. ती झुला इतका आनंदाने मोठ्याने घेत होती की जणू काय आभाळाला भिडलाय असं वाटत होतं. तिनं पानसरीची बोंड खाल्लं. पानसरीचे बोंड म्हणजे फळ आहे, पानसरीचं फळ. पानसरी म्हणजे पानसावरी म्हणजे निवडुंग. निवडुंगाची बोंड तिनं खाल्ली, त्यामुळे तिचं ओठ लाल झाले, तोंड लाल लाल झालं आणि ती हसता हसता खूप त्या तिथल्या गवतामध्ये लोळली, खूप खेळली. त्यानंतर पाहू, गाई दांडाच्या वाटानं चाली बंगत नेटानं, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला, आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली, पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली, पोर डोंगरावर भाळली. तर या ठिकाणी तर ती उड्या मारत नाचत छोट्या पायवाटेने दंग होऊन चालली होती. तेवढ्यात ढोल ढगांचा वाजला म्हणजे ढगांचा गडगडाट होऊ लागला, मोर नाचू लागले आणि पाऊस धो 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 पाऊस आला आणि पाऊस पहाळी आली. पाऊस पहाळी म्हणजे पावसाची सर आली. तवा गडदीक पळाली म्हणजे ती डोंगराच्या कपारीमध्ये ती पळाली आणि ती पावसानं खूप खूप भिजली. परत पावसान भिजल्यानंतर उन्हात आणि वाळली, ऊन पडल्यानंतर उन्हात वाळली, पोर डोंगरावर भाळली. अशा पद्धतीने तिला खूप डोंगर आवडतो. डोंगर पाहून ती जणू भुलतेच. तिला डोंगर, नद्या, पाऊस पाहून खूप आनंद होतो. जणू तिच्या अंगात आनंद संचारत असतो. अशा पद्धतीने कविता आपण पाहिलेली आहे. कवितेचा अर्थ समजून घेतलेला आहे. या ठिकाणी पहा, पहाडी म्हणजे पावसाची सर, गडदीक म्हणजे डोंगरातील कपार, पांगली म्हणजे पसरली, अख्खा म्हणजे संपूर्ण, भाळली म्हणजे भुलणे, चाईचा मोर म्हणजे शेणवेलीची फुले. अशा पद्धतीने हे अर्थ तुम्ही वहीत लिहून घ्यायचे आहेत. हे शब्दार्थ देखील पुस्तकात तुम्ही वहीत लिहून घ्यायचे आहे. त्याचबरोबर ही कविता तुम्ही तालासुरात म्हणायची आहे. समजलं बालमित्रांनो?